Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
Maratha आंदोलकांनी अडवला समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्गावर दोन ते तीन किलोमीटर लागल्यात वाहनांच्या रांगा. आंदोलकांनी जाळले टायर. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठा आंदोलकांनी आज पंचवीस सप्टेंबरला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केल्याने जवळपास दोन तास या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती व रस्त्याच्या दोन्ही बाजूला जवळपास दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नागपूर कॉरिडॉरवरील जालना ते सिंदखेडराजा दरम्यान वरुड गावाजवळ मराठा आंदोलकांनी हे आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावर टायरही जाळले. दरम्यान तहसीलदारांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मराठा आंदोलकांनी रोखून धरलेला हा महामार्ग सोडला.
तुम्ही उद्या घ्या ना किंवा नंतर घ्या.
मॅडम, शिक्का तर गाडीत सोबत असतोच ना.
ते काय होतं, पाच पाच बोलल्यानंतर एक हे होत जाते.
आम्ही यानंतर सरकारची कुठलीही पर्वा या ठिकाणी करणार नाही आहे. सरकारने आमच्या मागण्या, जरांगे पाटलाच्या जे काही मागण्या असतील त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आम्हाला कुठली या ठिकाणी रोड अडवायची आणि कुणाला तकलीफ द्यायची हौस या ठिकाणी आलेली नाही आहे. त्यामुळे माझं मायबाप सरकारला विनंती आहे, आमचा माणूस तिथं मरत आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील. त्यामुळे लवकरात लवकर आमचा निर्णय तुम्ही घ्यावा आणि आम्हाला याच्यातून सुटका करावी. धन्यवाद.
अजून एक आंदोलक आपल्यासोबत आहेत दादा.
मराठा नेते मनोज पाटील जरांगे हे आंतरवाली इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळावं. साधा प्रश्न आहे की आमच्या विदर्भातले मराठा एकूण.